हो, निर्धार मेळावा आज पार पार पडतोय. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने महत्वाचा मेळावा मानला जातो. त्याचसोबत निवडणूक आयोगावरती आजच्या मेळाव्यातून काय भाष्य होणार?
हे मुळामध्ये निवडणुका कधी होतील हा एक संभ्रम मुंबईकरांच्या मनामध्ये असा असला तरी देखील प्रत्येक निवडणुकीला सामोरे जाण्याची ताकद, हिंमत आमच्यामध्ये आणि मुंबईला जे प्रतिनिधित्व लोकप्रतिनिधी पदाचं मिळालं पाहिजे ते का ह्याच्यापासून ते वंचित ठेवलं जातोय. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, लोकसभेच्या नंतर विधानसभेमध्ये जे अतिरिक्त वाढलेला जो मत मताधिक्य आहे त्यामुळे जी लोकांचा जो मतदानाचा अधिकार हा दुसराच कोणतरी हिरवून घेऊन जातोय आणि खऱ्या अर्थाने लोकांचा मॅन्डेट न करता नवीन खून सत्ता सत्ताकरणचं एक नवीन राजकारण जे येऊ पाहत आहेत त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठीच हा सादरीकरण करण्याचं काम या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून आदरणीय आदित्यजी करणार आहेत. संजय राऊतजी देशास्तरावरती अन्य राज्यांमध्ये कसं कसं चाललेलं आहे काय या सर्व गोष्टीचा मार्गदर्शन करणार आहेत. आणि आदरणीय उद्धवजींच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी मुंबई शहरासाठी आजपर्यंत केलेलं काम, पक्षाने केलेलं काम आणि भविष्य काळामध्ये जर मुंबई जिंकायची असेल तर मुंबईच्या मुंबईकरांचं मत म, जो मत मन पण जिंकणं गरजेचं आहे आणि त्यांनी केलेलं कार्य आणि काम आणि पुढे आम्ही कुठच्या दिशेने जाणार आहोत हा संकल्प करण्यासाठी हा निर्धार मेळावा या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला आहे.
पण या मेळाव्याच्या माध्यमातून जे प्रेझेंटेशन करणार आहे ते लोकांपर्यंत कितपत पोहोचेल आणि कितपत हा निर्धार जो आहे तो यशस्वी होईल वाटतं?
बघा, तुमच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ह्याची चर्चा व्हायला पाहिजे. आणि आता जसं अन्य सर्व पक्षाचे नेते सांगतायत की तुम्हालाही लक्षात आलं असेल की लो विधानसभेमध्ये एक निर्णय होतो, लोकसभेमध्ये एक निर्णय होतो. विधानसभेमध्ये लोकसभेच्या नंतर एवढी मोठी मतधिक्य वाढते हे अशक्य गोष्ट आहे. आणि हे कसं झालेलं आहे ह्याचं सादरीकरण आज ते करण्याचं काम करणार आहेत. जे या अगोदर राहुल गांधींनी अन्य राज्यांमध्ये केलं होतं, Maharashtra च्या बाबतीत बाळासाहेब थोरातांनी करण्याचं काम केलं होतं. आम्ही मुंबई शहरामध्ये आणि मुंबई शहराच्या लगत असलेल्या ह्याच्यामध्ये नेमकं काय झालं किंवा काय चित्र झालं आणि तसं चित्र झालं नसतं तर कदाचित निर्णय काय झाले असते ह्याचा साधक बाधक सादरीकरण करून तमाम जनतेच्या मनामध्ये ही एक जे संभ्रम निर्माण झालेलं आहे की माझा दिलेलं मतदान देऊन पण माझ्या मनासारखं सरकार, माझ्या मनासारखा लोकप्रतिनिधी का येऊ शकलो नाही, येऊ शकलं नाही. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की विधानसभेच्या निर्णयानंतर देखील देखील मोठे कुठे गाजावाजा झाले नाही, लोकांच्या मनामध्ये हा संभ्रम असल्यामुळे एक स्तब्ध झाला होता. तर ह्याची कुठेतरी चर्चा या निमित्ताने व्हावी या दृष्टिकोनातून हा निर्धार मेळावा आपण आयोजित करण्याचं काम केलं.
पण या निर्धार मेळावा एकीकडे आयोजित केलेला आहे, दुसरीकडे मुंबई जिंकण्याचा एक निर्धार देखील या निमित्तानं व्यक्त केलेला बघायला मिळतो.
स्वाभाविकच आहे, कारण मुंबई हा आमचा हा बेस राहिलेला आहे.
आणि जसं मी सांगितलं की आजपर्यंत गेल्या दोन वर्षापासून लोकप्रतिनिधीपासून हा संपूर्ण MUMBAI शहरातला मतदार हा वंचित आहे आणि म्हणून त्यालाही कुठच्या मार्गदर्शन करायचं आहे, कुठच्या दिशेने आम्ही जाणार आहोत, काय आमचं नेमकं संकल्प आहे, हे देखील मुंबईच्या तमाम कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हा निर्धार मेळावा आहे. आणि त्याच्या माध्यमातून मुंबईकरांकडे मुंबईकरांसमोर नतमस्तक होत असताना त्यांना देखील काय दिशेने आम्ही केलं काम केलं आणि कुठच्या दिशेने जाणार आहोत. कारण आपण सर्वांनीच पाहिलं असेल की कोविडमध्ये राज्याचे मुख्यमंत्री या नात्याने उद्धव साहेबांनी जे केलेलं काम आणि कार्य आहे हे मुंबईकरांच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना भावलेलं आहे. केंद्र सरकारची काही मदत नसताना पण देखील आपल्या बळावरती या MUMBAI शहराला आणि या राज्याला एक नेतृत्व आणि वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या सर्व गोष्टीचा उपा उपापाव होईल. जे विकास कामं आमच्या कारकीर्दीत झाले त्याचं उद्घाटन आज होतोय, याही सर्व गोष्टीचा चर्चा आणि या सर्व गोष्टीचं मार्गदर्शन आदरणीय उद्धवजी करतील.
इकडे अमित शहा सुद्धा मुंबईत आहेत. आज त्यांनी विधान केलेलं आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये असं काम करा की विरोधकांचा सुपडा साफ होईल आणि ट्रिपल इंजिन सरकार हवंय असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र इकडे आणखी एक विधान असं केलंय की भाजप हा कोणाच्याही कुबड्यांविना सत्तेत आहे.
Maharashtra चे आराध्य छत्रपती शिवरायांचा पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी आले असते तर आज कदाचित आम्हाला त्यांना स्वागत करता आलं असतं. एवढंच नाही तर परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो रखडलेला स्मारक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आणि त्यांचे मोठ्या प्रमाणावरती जो स्मारक त्यासाठी जी निधी पुढेपाठी केली जाते त्यासाठी जर त्यांनी लक्ष घातलं असतं तर मला असं वाटते खरोखरच त्यांचं स्वागत करता आला असता. अर्थात आता केंद्रामध्ये ते कोणाच्या खांद्यावरती आहेत, कोणाच्या कुबड्यावरती आहेत, राज्यामध्ये कोणाचे त्यांना लागतायत हे मी सांगायची गरज नाही. स्वबळावरतीचा नारा हे महानगरपालिकेला ज्यावेळी येतात त्यावेळी ते देतात आणि जसं महानगरपालिकेचे किंवा निवडणुकीचे निकाल त्यांच्या मनाप्रमाणे लागले नाही मग त्यांचं तोडफोडचं राजकारण किंवा मग पक्ष संपवण्याचं राजकारण किंवा इतर पक्षांबरोबर युती करून सत्तेमध्ये राहण्याचा त्यांचा आजचा नाही, गेल्या अनेक वर्षाचा मानस आहे.
सर, हा निर्धार जो व्यक्त केलेला आहे हा शिवसेनेने एकटाच केलेला आहे की सोबत मित्रपक्ष देखील आहे?
प्रत्येक पक्ष ह्याचा एक वेगळी प्रतिमा आहे, एक वेगळी आयडेंटिफिकेशन आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा आम्ही आमचा हा व्यासपीठ आहे. असंच व्यासपीठ प्रत्येक पक्षाचे आहेत, परंतु एक तारखेला हा संपूर्ण मोर्चा जो आहे हा महाविकास आघाडी म्हणून सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्हाला करायचं आणि तशी ती चर्चा स-, या अगोदर देखील पत्रकार परिषदेमध्ये झाले असल्यामुळे तो मोर्चा हा संयुक्त राहणार आहे. मात्र आजचा मेळावा हा शिवसेना पक्ष म्हणून आम्ही कुठच्या दिशेने चाल गेले चाललेलो आहोत आणि कुठच्या दिशेने जाणार आहोत ह्याचा कार्यकर्त्यांसाठी निर्धार करण्यासाठी हा आजचा मेळावा आहे. धन्यवाद.